श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर आपण नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून आपल्यांना स्वामींनी आपल्यासाठी जे संदेश दिले आहेत ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. पाहूयात आजचा स्वामी संदेश. बाळा, देव म्हणतो काही वेळा गोष्टी बिघडतात, पण त्यातच माझा चमत्कार लपलेला असतो. तू चिंता सोड, मी तुझ्यावर काम करत आहे. तुझ्या प्रार्थनांचा प्रत्येक शब्द मी ऐकतो आहे. जी इच्छा तू मनातून मागितली आहेस ती पूर्ण व्हायची वेळ आली आहे. मनातून वाईट विचार झटकून टाक. नकारात्मक ऊर्जा तुला स्पर्शही करू शकणार नाही, कारण मी तुझ्या रक्षणासाठी आणि यशासाठी तुला घेऊन चाललो आहे. हा संदेश तुझ्या हातात देवाच्या कृपेनेच पोहोचला आहे. जर तू हे ऐकत आहेस तर समजून जा, स्वामी तुझ्यासाठी काहीतरी मोठं बदल घडवणार आहेत. तू जिंकणार आहेस. तुझ्या वाट्याला आनंद, प्रेम आणि धनाचा प्रवाह येणार आहे. दरवाजे उघडले गेले आहेत, आता फक्त त्यात विश्वासाने प्रवेश कर. देव म्हणतो, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. जेव्हा सर्वजण तुला विसरतील तेव्हा मी तुझ्या मागे उभा असेन. आजपासून एक गोष्ट लक्षात ठेव, शंका नको, फक्त श्रद्धा ठेव. प्रार्थना करताना समज, उत्तर आधीच आले आहे. मी तुझ्या जीवनात चमत्कार घडवतोय. वेदनांचे रूपांतर विजयात होत आहे. गरिबी नाहीशी होईल, अडथळे विरघळतील आणि तुझ्या मार्गावर प्रकाशाचे तेज पसरेल. जर तू हा संदेश पूर्ण ऐकणार असेल तर कमेंटमध्ये लिही जय जय स्वामी समर्थ आणि देवाच्या आशीर्वादासाठी हा पवित्र संदेश शेअर कर. देव तुझ्यावर प्रेम करतो, तो तुझ्यासोबत आहे. आत्ताही या क्षणी विश्वास ठेव आणि चमत्कार अनुभव. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका. तुमच्या एका शेअरने कोणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार ठराल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. देव म्हणतो, आपण हे एकटे करू शकत नाही, परंतु आपण एकत्र करू शकतो. जेव्हा तुम्ही संघर्ष करता तेव्हा माझे हृदय दुखते. कृपया तुमच्या सर्व समस्या घेऊन माझ्याकडे या. देव म्हणतो, बदल स्वीकारणे नेहमी सोपे नसते, परंतु तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे पोहोचवणे माझ्यासाठी आवश्यक आहे.
बदलाची अपेक्षा करा हे भयानक आहे, पण मी तुझ्यासोबत आहे बाळा. मी तुझ्यावर प्रेम करतो. सर्व काही तुमच्या कल्पनेपेक्षा चांगले होणार आहे. जेव्हा तुम्ही ही अपेक्षा करता, कृतज्ञ होण्याचे निवडता, तेव्हा संपूर्ण विश्व चमत्कार प्रकट करतो. तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा. देव म्हणतो, बलवान आणि धैर्यवान व्हा, मी तुमचा देव आहे. मी 6 दिवसात जग निर्माण केले. माझ्यावर विश्वास ठेवा. मला तुझ्यावर आणि तुमच्या सर्व समस्यावर विजय मिळवण्यात मदत करण्याची शक्ती आहे. जो माझा हा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत पाहिल तो भाग्यवान ठरेल. देव म्हणतो, हा आजचा दिवस तुम्हाला अशा प्रकारे आश्चर्यचकित करणार आहे ज्याची तुम्ही कधीही अपेक्षा केली नसेल. तुमचे जीवन तुमच्या आयुष्यात सर्वत्र चमत्काराने भरले जाईल. मोठ्या अपेक्षा करा. देव म्हणतो, तुझी इच्छा पूर्ण झाली आहे. दावा करण्याची वेळ आली आहे. तुम्ही त्याची खूप वाट पाहिली होती, पण आता ती खरी होणार. देव म्हणतो, तुमच्यासाठी चांगली बातमी येत आहे. हे एक लक्षण असेल की अलीकडे घडलेल्या सर्व गोष्टी वेगळ्या असूनही तुम्ही आत योग्य मार्गावर आहात. माझ्याजवळ तुझे खरे बोल आहेत. जोपर्यंत तुमची परिस्थिती बदलत नाही तोपर्यंत प्रार्थना करा. चमत्कार दररोज घडतात, म्हणून विश्वास ठेवणे थांबवू नका. देवाची कृपा सदैव आपल्यावर आहे. तुमचा देवावर विश्वास असेल तर होय, माझा देवावर विश्वास आहे अशी कमेंट करा. देव तुमच्यामध्ये आणि तुमच्याद्वारे सध्या जे काही करत आहे ते भविष्यासाठी परिपूर्ण तयारीत आहे, जे फक्त तोच पाहू शकतो. त्याची काळजी करू नका. त्याद्वारे प्रार्थना करा. तुम्ही सहमत असाल तर परमेश्वर शक्ती माझ्यासोबत आहे अशी कमेंट करा. देव म्हणतो, तू खूप सहन केलं आहेस. मला तुला मुक्त करायचं आहे. मला तुमची मदत करायची आहे. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. आता शांतपणे तुम्ही हे बोला, मी माझ्या जीवनात विपुलता, स्पष्टता, आरोग्य, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जेचे स्वागत करतो. माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीसाठी मी कृतज्ञ आहे आणि मला खात्री आहे की माझा दिवस खूप चांगला जाईल. कर्माचे 12 नियम जे तुमचे जीवन बदलते. महान कायदा, आपण जे काही विश्वास टाकतो त्या आपल्याकडे परत येईल.
सृष्टीचा नियम, जीवन स्वतः घडते नाही, आपण ते घडवून आणले पाहिजे. मानवतेचा नियम, बदलण्यासाठी काहीतरी स्वीकारले पाहिजे. वाढीचा नियम, जेव्हा आपण स्वतःला बदलतो तेव्हा आपले जीवन देखील अनुसरण बदलते. जबाबदारीचा नियम, आपल्या जीवनात काय आहे त्याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे. कनेक्शनचा नियम, भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य हे सर्व जोडलेले आहे. फोकसचा नियम, आपण एकाच वेळी दोन भिन्न गोष्टींचा विचार करू शकत नाही. गेलेली वेळ पुन्हा येऊ शकत नाही, त्यामुळे प्रयत्न चालू करा. परिवर्तनाचा नियम, जोपर्यंत आपण त्यातून शिकत नाही आणि बदल किंवा मार्ग घेत नाही तोपर्यंत इतिहासाची पुनरावृत्ती होते. संयम आणि बक्षीस असा नियम, सर्वात मौल्यवान बक्षीस म्हणजे आवश्यकते चिकाटी. महत्त्वाचा नियम म्हणजे प्रेरणा. पुरस्कार हे आपण त्यात घालवलेल्या ऊर्जा आणि प्रयत्नाचे परिणाम आहेत. देव म्हणतो, मला माहीत आहे की तुला वेदना होत आहेत, कुणीही तुझे अश्रू पाहू शकत नाहीत, पण माझ्यावर विश्वास ठेव, तुझ्या सर्व वेदना संपणार आहेत. देव म्हणतो, माझ्यावर विश्वास ठेव, एक दिवस तू माझ्यावरील विश्वास गमावला नाहीस तर त्याचा तुला अभिमान वाटेल. मी तुम्हाला निराश करणार नाही. तुम्हाला सध्या जाणवत असलेली वेदना ही येत असलेल्या आनंद आणि समाधानाच्या तुलनेत काहीच नाही. तो यशस्वी होईपर्यंत मी तुला धीट करीन. रडू नकोस, अतिविचार करू नकोस, ताण घेऊ नकोस. परमेश्वर पुढील 24 तासामध्ये तुम्हाला एक शक्तिशाली आशीर्वाद देण्याचा गट दिसत आहे. तुम्ही तयार असाल तर स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा. प्रकाशात देवावर विश्वास ठेवणे म्हणजे काहीच नाही, तर अंधारात त्याच्यावर विश्वास ठेवणे म्हणजे विश्वास. जर तुम्ही तुमचे पाय हलवण्यास तयार नसाल तर देवाला तुमच्या पावलाचे मार्गदर्शन करण्यास सांगू नका. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. भक्ती मार्गाच्या एका विशिष्ट टप्प्यावर भक्ताला भगवंताच्या रूपात समाधान मिळते आणि दुसऱ्या टप्प्यावर त्याशिवाय भगवंतात समाधान मिळते. अपघाताने काही होत नाही. देव तुम्हाला मोठ्या गोष्टीसाठी तयार करत आहे. तुम्ही सहमत असाल तर गॉड is great कमेंट करा. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार ठरा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा.
रोजच्या जगण्यात आपण कसेही जगतो, पण आपल्या आयुष्यात काय बरोबर आणि काय चूक आहे या गोष्टी आपण ठरवणे अत्यंत गरजेचे आहे. उगाची भीतोशी भय हे पडू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. हे देवी निर्मात्या, तुझे कोमल हात जो कोणी हे शब्द ऐकतो आहे त्याच्या शरीराला स्पर्श करू दे. त्याच्या आयुष्यात संधीचे नवीन दरवाजे उघड आणि त्याच्या आर्थिक भविष्याच्या शक्यता एक वेळ उघड करून द्या. तुमची खास व्यक्ती गमावण्याची शक्यता कमी करण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा. तुम्ही या 6 गोष्टी मोठ्याने म्हणाव्यात अशी देवाची इच्छा आहे. 1. मी सत्य माझ्या आयुष्यात संपत्ती आणि यश आकर्षित करीत असतो. 2. माझे शरीर मजबूत आणि तंदुरुस्त असल्यामुळे मला वाटत असलेल्या ऊर्जेबद्दल मी कृतज्ञ आहे. 3. मी सकारात्मक ऊर्जा माझ्यामध्ये वाढवत आहे आणि मी स्वतः माझ्या सभोवतालच्या जगासह शांततेत आहे. 4. माझ्या जीवनात प्रवेश करणाऱ्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी मी पात्र आहे आणि मी उघड्या हाताने त्यांचे स्वागत करतो. 5. मी सर्व नकारात्मक भावना आणि विचार सोडून देतो आणि मी आनंदी आणि प्रेम स्वीकारतो. 6. मी विश्वाचे फायदे प्राप्त करण्यासाठी तयार आहे आणि मला विश्वास आहे की ते मला माझ्या सर्वोच्च चांगल्या दिशेने नेतील. जर तुमचे देवावर प्रेम असेल तर हा व्हिडिओ आत्ताच 5 लोकांसोबत शेअर करा. जेव्हा तुम्ही देवाचे शब्द तुमच्या अंतःकरणात पूर्णपणे स्वीकारता आणि ते तुमच्या ओठांनी सोडता, तेव्हा विश्वास हा वेग वाढवणाऱ्या मजबूत इंजिनासारखा असतो. ही एक शक्ती आहे जी तुम्हाला पुढे नेत आहे आणि तुमच्या मार्गातील कोणत्याही अडथळ्यावर मात करण्याची क्षमता देते. त्यामुळे खात्रीने बोला आणि तुमच्या अंतःकरणात विश्वास ठेवा, कारण विश्वासामुळे तुमची वाट पाहत असलेल्या चमत्कारामध्ये तुम्ही प्रवेश करू शकता. ज्या क्षणाची तुम्ही वाट पाहत आहात तो क्षण शेवटी आला आहे, म्हणून तुमचा विश्वास कायम ठेवा आणि स्वतःला तयार करा. माझ्या मित्रा, ही प्रथा नाही, हे सध्या प्रत्यक्षात होत आहे. जर तुम्ही पूर्णपणे तयार असाल आणि विजयाची अपेक्षा करत असाल तर सर्व गोष्टीवर मात केली जाऊ शकते.
म्हणून सज्ज व्हा आणि तयार व्हा. या आठवड्यात त्याचा सामना करण्यासाठी सज्ज व्हा आणि मदतीसाठी तयार राहा, कारण देवदूत आपल्या बाजूने घटना घडवून आणण्यासाठी कठोर परिश्रम घेत आहेत. तुम्हाला प्रदीर्घ प्रलंबित आशीर्वाद मिळवण्याची अपेक्षा असू शकते, ज्यामुळे तुमचा आत्मा कौतुकाने आणि आनंदाने फुलून जाईल, कारण देव तुमच्या विनंत्यांना उत्तर देण्यासाठी काम करत आहे. त्यामुळे सावध राहा आणि त्या अद्भुत हस्तक्षेपांचा अनुभव घेण्यासाठी तयार व्हा, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता. माझ्या प्रिय बाळा, नीट लक्ष द्या. मी समजावून सांगतो की तुम्ही या व्हिडिओमध्ये योगायोगाने आला नाहीत, तर दर्शकांना योगायोगापेक्षा अधिक शक्ती काहीतरी तुम्हाला इथे घेऊन आली आहे. आणि तुम्ही काय विचार करू शकता, एक महत्त्वपूर्ण आणि आश्चर्यकारक फायदा तुमच्या जीवनात साकार होणार आहे. आणि हा व्हिडिओ केवळ त्यांचेच एक लक्षण आहे. तुमचे आयुष्य खूप वाढणार आहे. त्यामुळे वरवर पाहता अजिबात अडथळे येत असतानाही घट्ट बसून उभे राहा, धीर धरा आणि शेवटी तुम्ही यशस्वी व्हाल. ब्रह्मांडाच्या सामर्थ्याने भरलेल्या ऊर्जेमुळे तुमच्या जीवनसाथी आधीच तुमच्या जीवनात प्रवेश करत आहे. हे शब्द प्राप्त होताना नियती तुमच्या मार्गात काम करत आहे आणि तुमच्या इच्छा मार्गी लावत आहे. तुम्ही ज्याची मनापासून प्रतीक्षा केली आहे ते जवळ येत आहे. त्यासाठी सज्ज व्हा, धीर धरा, कारण हा महिना संपण्याआधी तुम्हाला खरोखरच जीवनाची चमत्कारिक प्रस्तुती मिळेल. सर्वशक्तिमान देवाच्या हातातून बदलणारे आशीर्वाद या दावाची पुष्टी करण्यासाठी गॉड is great असं टाईप करा. स्वतःला तयार करा, कारण फायद्याचा वर्षाव होत आहे. तो तुमच्या अस्तित्वासाठी प्रत्येक बाजूने आणि भरून टाकण्यासाठी तयार आहे. ब्रह्मांड आपलं अमर्याद संपत्तीने तुम्हाला समृद्ध करण्यासाठी एकत्रितपणे कार्य करत असताना तुम्ही आनंद, समृद्धी आणि उत्कृष्ट आरोग्याने भरून जाल. तेव्हा माझ्या प्रिय मित्रा, स्वतःला तयार करा आणि तुमच्या विचारांची व भावनांची दारे उघडून तुमच्या मार्गावर येणाऱ्या असंख्य फायद्यांना आनंद घेण्यासाठी तयार व्हा. उजाडपणी जमीन सोडून फळे आणि फुलांनी बहरलेल्या हिरवळीच्या बागेत जाण्याची कल्पना करा. जेव्हा तुम्ही टंचाई दूर कराल आणि भरपूर संपत्तीच्या हंगामात प्रवेश कराल, तेव्हा तुमची हीच अपेक्षा असेल. सर्व शक्ती तुमच्या अस्तित्वाच्या केंद्रस्थानी ठेवा आणि दैवी कृपा तुमच्या अस्तित्वाच्या प्रत्येक पैलूला कशी व्याप्ती येते ते पहा.
दैवबुद्धीला तुमचा रस्ता उजळू द्या आणि तुम्हाला तुमच्या विजयापर्यंत पोहोचू द्या. आणि जर देवाने तुम्हाला अगोदरच अनोळखी भेटवस्तू दिल्या तर स्वर्ग आणि जगाला ती घोषित करण्यास घाबरू नका. तुमचा देवावर विश्वास असल्यास लव्ह you God असं टाईप करा. कामात दैवी हात आहे. ग्रह, तारे, नक्षत्र तुमच्या पक्षात आहेत आणि एक चांगली गोष्ट घडणार आहे. प्रकरण हाताळण्याची उच्च शक्ती आहे. हे तुम्हाला रात्री जागृत ठेवत आहे. तर दीर्घ श्वास घ्या आणि विश्वास ठेवा की दैवी शक्ती तुमच्या बाजूने काम करत आहे. आत्ताच माझ्याबरोबर बोला. निसर्गात मित्र दीपक चमत्कार दिशेने चालत आहे. मी माझ्या आयुष्यात या येत्या शनिवार आणि रविवार चांगले दिवस पाहिले आहे. हे शब्द दुसऱ्यांदा दिल्याने तुम्हाला अनंत संधीच्या जगात बदलण्याची आणि उघडण्याची अनुमती मिळेल. एक उत्कृष्ट रणनीतीच्या मोठ्या अनावरणाची मी उत्सुकतेने अपेक्षा करत आहे. ब्रह्मांड निर्माण करणारी देवाची शक्ती माझ्या आयुष्यात येणार आहे. देव आज तुला सांगत आहे, त्यामुळे तुमच्या चिन्ह बाजूला ठेवा आणि माझ्यावर विश्वास ठेवा. माझ्याकडे तुमच्यासाठी खरोखर उत्कृष्ट परिणाम आहे. तुम्हाला पुन्हा उत्साह वाटला पाहिजे, कारण मी एक आनंदी शेवट देणार आहे ज्यामुळे तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलेल. सदैव या देवाची स्तुती करत राहा. तुम्ही माझ्या आयुष्यात दिलेल्या प्रत्येक आशीर्वादाबद्दल मला फक्त तुमचे आभार मानायचे होते. जरी मला त्याची जाणीव आहे की मी तुमच्या पात्र नाही. तुम्ही माझ्यावर धीर धरला. कृपया माझ्या सर्व नातेवाईक आणि मित्रावर लक्ष ठेवा. कृपया माझ्या विनंतीकडे लक्ष द्या. त्यांचे सर्व अडथळे आणि डोकेदुखी दूर करण्यासाठी कृपया त्यांना मदत करा. मला आशा आहे की ते सतत तुमच्याजवळ येतील. मग प्रेमाला पूर्णता आणि सत्याचा शोध लागतो. चुकीच्या कामात नाही, ती सावधगिरी बाळगण्यास कधीही चुकू नका. विश्वास ठेवण्यास कधीही चुकत नाही. प्रयत्न करणे कधीही सोडत नाही आणि कधीही धीर सोडत नाही. जरी तुम्हाला हे कसे समजत नसेल तरीही तुम्ही या वस्तुस्थितीवर समाधान मानावे की देवाला तुमच्या परिस्थितीचे आश्चर्य वाटले नाही. सर्व काही देवाने काळजीपूर्वक नियोजित केले जाऊ शकते. तो नेहमी जवळ असतो. साहजिकच तो तुमच्या मनात होता, कारण तो म्हणाला होता तो तुमच्यासाठी लढेन आणि तुम्हाला सुरक्षित ठेवेल. आता सर्व शक्तिमान जो तुमच्यामध्ये असा उद्रेक करतो आणि तुम्हाला सर्व आशीर्वाद शांतता आणि विश्वासाने घेतो, जेणेकरून तुम्ही देवाच्या आत्म्याच्या सामर्थ्याने आशावादी व्हाल.
जेव्हा एखाद्या श्रद्धेचे समर्थन करण्यासाठी कोणताही पुरावा नसतो तेव्हा त्याला विश्वास मानतात. देवा, माझ्या पिता गौरव करा. सरळ म्हणालो, मला फक्त तुम्ही दिलेल्या प्रत्येक सौभाग्याबद्दल धन्यवाद म्हणायचे होते. जरी मी जाणीव नसूनही मी तुमच्या शक्तीला, भक्तीला पात्र नाही, तरीही तुम्ही माझ्यावर धीर धरलात. गोष्टी खूप तणावपूर्ण असतात देखील, जर आपण त्यांना शोधण्याची संधी घेतली तर देवाची चिन्हे, संकेत आपल्या सभोवताली आहे. मी निसंशयपणे आपल्यासाठी एक अतिशय सुंदर क्षण असलेल्या वैभवातही आपण ते शोधू शकतो. जग जलद संक्रमणाच्या स्थितीत आहे. आम्हाला वाटते की तुमची उद्दिष्टे ऐकूनच उत्कृष्ट तुम्ही प्रार्थना करणे थांबवू शकता, कारण तुमच्या याचिका ऐकल्या जात आहे. ते विलक्षण चाललेले आहेत. मनस्ताप आणि दुःख थांबवा. देवाजवळ काही साध्य करता येते. जरी तो फेकला आणि पडला तरी तो प्रभूला प्रसन्न करतो. त्याची पावले बळकट केली जातात आणि तो पडत नाही. देव त्याला धरून ठेवतो. आता आपण एकमेकांशी प्रेमाने वागण्यासाठी एकमेकांना कसे प्रवृत्त करू शकतो याचा विचार करूयात. त्याऐवजी आपण एकमेकांना पाठिंबा देऊया आणि ते अधिक करूयात. जसं जसं आपण दिवस जवळ येत असल्याचे पाहतो तसतसे आपण एकत्र येणे थांबू नये, कारण काहींनी करण्याचा नित्यक्रम विकसित केला आहे. त्याला हे करताना किती आनंद मिळतो हे लक्षात घेऊन तुम्ही तुमचा संकल्प ठेवा. तुमचा प्रभू परमेश्वर तुमच्या पाठीशी असल्यामुळे तुम्हाला जे हवे आहे ते तुम्ही करू शकाल. तुमचा निर्माण तुमच्या सोबत आहे आणि तो तुम्हाला सोडण्याची शक्यता नाही. त्याच्यामुळे घाबरू नका किंवा निराश होऊ नका. देव आपला आश्रय आणि आपली ढाल आहे आणि जेव्हा आपल्याला त्याची गरज असते तेव्हा तो नेहमी आपल्यासाठी तयार असतो. संदेश पोहोचवण्यात मदत करण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, कारण समुद्राच्या लाटेने जमीन हादरते. जेव्हा तुम्ही अनेक साथीदारासमोर तुमची उत्कृष्ट कबुली दिली तेव्हा तुम्हाला अनंत काळासाठी जीवनात आमंत्रित केले जाते. म्हणून विश्वासाची चांगली लढाई लढत राहा. देव माझ्या आत्मविश्वासाचे कारण आहे आणि मला माझ्या मन आणि आत्म्यासाठी शांतता मिळते. हे जीवन खरे तर तुमचेच आहे. खरे सांगायचे तर तो माझा भक्कम पाया आणि माझी ढाल आहे. मी डगमगणार नाही. देव जो माझा पाया आहे, जो माझा आत्मविश्वास आहे, शेवटी माझ्या बचावासाठी आणि माझ्या गौरवासाठी जबाबदार देवच आहे, कारण देव आमचे सुरक्षित आश्रयस्थान आहे. तुमचा त्यांच्यावर सत्य विश्वास असायला हवा आणि मनापासून त्याची प्रार्थना केली पाहिजे.
प्रेमासाठी प्रामाणिकपणा आवश्यक असतो. वाईटांची सर्वोत्तम प्रतिक्रिया म्हणजे तिरस्कार. चांगल्या गोष्टीकडे लक्ष द्या. स्वतःचा आदर करण्यापेक्षा एकमेकांचा आदर करा. तुमच्यात नेहमी उत्साह असला पाहिजे आणि प्रभूची सेवा करताना तुम्ही तुमची आध्यात्मिक अग्नी तेवत ठेवली पाहिजे. तुमच्या आशेवर आनंदी व्हा, तुमच्या दुःखात दयाळू व्हा आणि तुमच्या प्रार्थनेत आज्ञाधारक व्हा. जेव्हा तुम्ही देवावर विश्वास ठेवता तेव्हा विश्वासाचा देव त्याच्या स्वतःच्या पूर्ण आनंदाने आणि स्थिरतेने तुम्हाला भरून देईल. पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने तुम्हाला आशेने काठोकाठ भरण्यास सक्षम करेल. मला तुमच्यासाठी असलेल्या योजना समजल्या आहेत. परमेश्वराचा दावा आणि त्या दाव्याऐवजी ते तुमच्या विरोधात नाही, ते माझ्यासारख्याच भल्यांसाठी आहे. तुमच्यासाठी माझे ध्येय तो पुढे घेऊन जातो. चांगल्यांसाठी आहे, वाईट यासाठी नाही. तू माझी पूजा करायला येशील आणि माझे नाव घेशील, मी तुझी भरपाई करीत आहे, असे देव म्हणतो. बोलता बोलता नीट लक्ष द्या. मनापासून मला शोधले तर शोधणे सोपे होईल. देवाची आशा सोडू नका, असा देव तुम्हाला सल्ला देतो. तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर माझा देवावर पूर्ण विश्वास आहे असे सांगा. स्वामी प्रिय भक्तांनो, स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत, तसेच तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख नष्ट करू देत, ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.